नमस्कार मंडळी, आज आपण बिना अंड्याचा रवा केक कसा बनवायचा, मस्त फुगलेला असा रवा केक कसा बनवायचा ती रेसिपी आपण पाहूया. बघा, अशा प्रकारे तुम्हाला जर रवा केक बनवायचा असेल तर तुम्हाला माझी रेसिपी पूर्ण पाहावी लागेल. तर तुम्ही माझी रेसिपी, माझा व्हिडिओ न स्किप करता पहा की मी हा रवा केक कसा बनवला. आता ह्या रवा केकसाठी काय काय मी सामग्री घेतलेली आहे ते आता पाहूया. सर्वप्रथम ह्यासाठी मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे, त्याला पुन्हा मी मिक्सरमध्ये अजून थोडा बारीक करून घेणार. बघा, अशा प्रकारे ह्या एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊन त्याला बारीक करून घ्यायचं आहे. एक बाउलमध्ये 1 वाटी दही घ्यायचे, 1 वाटी पिठी साखर घ्यायची आहे, अर्धा कप तूप घ्यायचं आहे, 3 चमचे आसपास तूप घ्यायचं आहे. साखर वितळेपर्यंत व्यवस्थित फेटून घ्यायचे. बघा, एकदम अशी साखर पूर्ण वितळली पाहिजे असं फेटून घ्यायचं आहे आणि साखरेची वगैरे बिलकुल गुठळी वगैरे राहायला नाही पाहिजे, अशी फेटून घ्यायची. आता 1 कप दूध घेतलेलं आहे, त्यातलं अर्धा दूध घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. मी वेलची पूड घेतलेली आहे, तुम्ही इसेन्स घालू शकता. आम्हाला ज्यांना एलर्जी असते त्यांनी इसेन्स नाही घातलं तरी चालेल. आता ह्यामध्ये हे रवा मिक्स करून घ्यायचा आहे, जो मिक्सरला वाटलेला आहे त्याला मिक्स करून व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. त्याचं एकदम मस्त एकजीव असं बॅटर तयार करायचं आहे. बघा, अशा प्रकारे मस्त असं फेटून आता त्याला 10 मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. तर 10 मिनटानंतर बघा पूर्ण असं बॅटर थोडं जाड झालेलं आहे बघा, त्यामुळे आता थोडंसं दूध घालून घ्यायचं आणि पुन्हा ते बॅटर मिक्स करून घ्यायचं. जवळजवळ 1 कप छोटा कप दूध लागते आणि मी तूप घेतलेलं आहे, तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता. बघा, ह्याप्रमाणे बॅटर तयार करायचं. ह्यामध्ये थोडंसं टुटी फ्रुटी घालून घ्यायचे, तुम्ही ह्याऐवजी ड्रायफ्रूटही घालू शकता. पूर्ण बिना अंड्याचा एगलेस असा केक आहे आणि व्यवस्थित हा फुलला जातो मस्त असा. बघा, मस्त असं बॅटर तयार झालेलं. आता ह्यामध्ये थोडासा खायचा सोडा आणि थोडंसं बेकिंग पावडर म्हणजे पाव पाव चमचा घालून व्यवस्थित फेटून घ्यायचे. पाव चमचा जास्त नाही घालायची, पाव पाव चमचा बस होते. एका वाटीला पाव चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खायचा सोडा. आता एका डब्याला बटर पेपर घेऊन त्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचे आणि त्यामध्ये हे बॅटर पूर्ण घालून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे बॅटर पूर्ण घालून त्याला थोडंसं असं टॅप करून घ्यायचं आणि त्यावर थोडीशी टुटी फ्रुटी वरून अशी पुन्हा घालून घ्यायची. तुम्ही ड्रायफ्रूट घाला, टुटी फ्रुटी घाला, काही घालू शकता.
आता मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये हे डबा ठेवून त्याला पाऊण तास मंद आचेवर मस्त असं वर येईपर्यंत केक उघडायचं नाही. मस्त असं बघा, अगदी 10 ते 15 मिनटामध्येच तो किती वर आलेला आहे बघा. आता अर्ध्या पाऊण तासाने बरोबर हा केक तयार झालेला आहे. आता त्याला टूथपिकच्या सहाय्याने बघायचं की केक तयार झाला का बघा. टूथपिकला काही चिकटत नाही, याचा अर्थ आपला केक तयार झालेला आहे. आता ह्याला याचा कडा काढून घेऊन त्याला एका प्लेटमध्ये पलटी करायचा. बघा, मस्त असा रवा केक, अगदी सॉफ्ट स्पंजी असा रवा केक आपला तयार आहे बघा. आता ह्याला मी कट करून घेते. बघा, अशा प्रकारे तुम्हाला रवा केक बनवायचा असेल तर तुम्ही माझी रेसिपी बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा रेसिपी कशी झाली ते. आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ माझे येत आहेत ते पाहायला विसरू नका. धन्यवाद.